नमस्कार दर्शको, मी राजेंद्र गरत, उपसंपादक, दैनिक आपलं Nave Shahar. आता मी आहे सेक्टर 17 आणि सेक्टर 30 या वाशीला सांधणारा जो रस्ता आहे, जो अंडरपास आहे, त्याच्याजवळ. तुम्ही पाहत असाल की इथून सतत वाहनांची मोठ्या प्रमाणावर ये-जा सुरू असते. त्याचवेळी इथे माझ्या उजव्या बाजूला हा फुटपाथ बांधलेला आहे. याच फुटपाथवरून येणारे आणि जाणारे या दोघांचीही ये-जा सुरू असते. दोन्ही प्रकारचे प्रवासी याच फुटपाथवरून जातात. मात्र माझ्या उजव्या हाताला तुम्ही पाहत असाल, इथे एक पार्किंगची जागा आहे. तिथून वाढलेली ही झाडी आणि याच्या वाढणाऱ्या फांद्या <clears throat> येण्या जाणाऱ्या प्रवाशांना तापदायक ठरत आहेत. या फांद्या डोळ्यांना लागून लोकांच्या डोळ्यांना दुखापती होण्याचा संभव आहे की या फुटपाथवरून चालण्याऐवजी काही लोक सरळ रस्त्यावरून चालण्याचाही अवलंब करत आहेत. इतका हा धोकादायक मार्ग बनलेला आहे. महापालिका असेल किंवा अन्य प्रशासकीय यंत्रणा असेल, त्यांनी या वाढलेल्या फांद्यांची छाटणी करावी, कारण आता पावसाळा आहे आणि या फांद्या अशाच वाढत राहणार, त्या रस्त्यावर येणार आणि येण्या जाणाऱ्या प्रवाशांना, पादचाऱ्यांना त्रास देणार. तर त्यानुसार ही छाटणी जेवढ्या लवकरात लवकर होईल तेवढा इथल्या पादचाऱ्यांना दिलासा मिळेल. धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव पल्लवी निकम. मी वाशी सेक्टर 17 इथे राहते. माझा हा रोजचा येण्या जाण्याचा रोड आहे. पावसाळ्यामुळे ह्या झाडांची खूप वाढ झाली आहे. त्यामुळे रोज येता जाता हे लागण्याची शक्यता खूप आहे आणि मला लागतंच महत्त्वाचं. तर खाली उतरू शकत नाही, कारण की खाली जाण्याचा रोड असल्यामुळे इथे उतरू शकत नाही. सो महापालिकेला, म्हणजे नवी मुंबई महानगरपालिकेला व काही यंत्रणा सांगायचं आहे की लवकरात लवकर या झाडांची छाटणी करावी, जेणेकरून येता जाता लोकांना याचा त्रास होऊ नये आणि सगळे सुरक्षित राहावे. So thank you so much. माझ्या या <laughs> बोलण्याचा फायदा सगळ्यांना व्हावा. नमस्कार.